आता नेवऱ्यांचं सिझन म्हटल्या चतुर्थी आता सत्तावीस तारखे चतुर्थी गणेश चतुर्थी गणेश चतुर्थीक सगळ्यांच्या घरांनी नेवरे असतात आता ते आमच्या घराने आता नवऱ्यांचं आज वार असा करपाचो वार म्हटलं आज करता करतात त्याच्या पहिली नेऱ्या करच्या पहिली तर नवऱ्यान जे आम्ही जे पुराण म्हणतात आम्ही जे मिश्रण असतं ते आम्ही रेडी आता रेडी करता सगळे आता हे तुम्ही फुडल्यानंतर पोयता ते आता किती घातला गो ते किती आता रवो भाजलेला रवो आता त्याच्या आता नेक्स्ट किती घालता पोया हे तीळ पांढरे म्हणजे धवे तीळ भाजल्या तीळ घातले ते मिक्स करता आता मी बेसन बेसन म्हटल्या पिटी बेसन म्हणतात ते आता बेसन घालता बेसन भाजला तो तुपान भाजला तुपान भातलेला बेसन मराठीन पिटी मराठीन पिटी कोकणी बेसन झाला सगळो बेसन घालून आता मिक्स करतले त्याच्या आनी आसा आनी दोन आसा आता हे पहिली मिक्स करता म्हटल्या सारखे मिक्स करू ते तसे मग ती जे ती नेवरी पाती म्हणता लाट जे लाटले आणि भीत जे मिक्स करतले आणि तेलान सोडून जे भातले ते सारखे गोड लागे ते पहिलीच जे मिश्रण करता ते सारखे मिक्स आणि गोड ते तुमचे डिपेंड आहे तुम्हाला कितक गोड ते पण नेवरी हरशी म्हणून गोड जाई जितली गोड असता तितली खाऊ बरं लागतं नेवरी झाले आणि तर चतुर्थीक दोन तीन दिस उरल्या म्हणजे सगळ्यांगेर गणपती आमचं या फॉट दाखवतो तुमका गणपती आत्ता खोबरे ते स खोबरे भाजला म्हणजे सुकेला सुक्या खोबरे सुक्या खोबरे भाजू ना सुकदम सगळं खोबरे ते सुकेला दोन दिवस सुमार सुक खोबरे आता ते या मिश्रणात घातलं त्याच्या मागीर साखर येतली ती दाखता साखर सध्या खोबरे घातला ते मिक्स करपाक जाय तसे म्हणून नेवऱ्यो खूप तरेच्यो करता आम्ही तर सध्या आता अश्यो खोबरे घालून थोडे खोबरे असे की गोड मिक, मिक्स करून तसे करता परत आणि असे खूप आता आमच्याकडे अशो पिटी पिटीच हा थोड्यो नेवऱ्यो करता बेसनाच्यो बेसनच आमच्याकडे अश्यो खोबरे पिटी ओव घालून असे खूब तर मिक्स करून आम्ही ते मिश्रण रेडी करतात थोडे गवचे सो करतात मैद्याचे सुद्धा प मैद्याचे करता आता लास्ट फायनल जो एक इन्ग्रेडियंट उरला तो म्हटल्या पिटी साखर ते आता पिटी साखर घालता एकदम बारीक करून मिक्सरान ती बारीक करून घेतल्या ती तीर घालता सगळी पिटी साखर हा ती घालून वयर झाल्या आता ती मिक्स जाय ती भूर कशी करताना सारखी मिक्स, करता सार मिक्स जाय ती ते भर तसे राऊंड राऊंड उरता ते सुद्धा बारीक करू मिक्स करता त्यांना आता पण सारखी मिक्स करतात हे वदळचे पुरण पुर म्हटल्यार मिश्रण जे उदक तुम्ही पळलं ते आम्ही मिक्स करतले ते आम्ही भितर घालतात ते आणि ह्या सायडीन हे पीठ हांगा मळून दौलेले आहा आणि ह्या साईडीन पळया सो पाती म्हटल्या नेवऱ्यो भरप चालू आहा ते मिश्रण ते हेतूर जो पाती त्या पातयांनी आम्ही भितूर भरपाक सुरुवात केल्या आणि त्याचा पहिले अंगसर आजी पाती लाट्टा डाकी पाती लाट्टा तरी आता गोल पाती पाती म्हटलं आमच्या कोकणी शब्द तो हा गोल अशे गोल पाती प लाटून रेडी केल्या आधी याच्या उपरांत ते मी हंगर आत्ता तुम पहिले जो वरताले पया ते ते शेरेडी आता त्याच्या उपरांत मग एर तलन सोडपत दागी तुमका